माझा चिंतामणी मोरया. हे आगमन माझ्या राजाचा, जल्लोष तुझ्या नामाचा, उधाण येतो भक्ताना, जयघोष तुझ्या नामाचा. चिंता हरतो सुख भरतो, अवघ्या दिनांचा दाता, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा.
बाप्पा मोरया. आपण सर्व भक्तांचं स्वागत आहे सह्याद्रीचा राखणदार या कार्यक्रमामध्ये. भक्तांनो, सह्याद्रीचा राखणदार या कार्यक्रमाचा नवीन उपक्रम आपल्या समोर येत आहे, सह्याद्रीचा राखणदार BappachyaDari. आणि आपण आलेलो आहोत सर्वप्रथम त्या बाप्पाकडे, जो बाप्पा संपूर्ण जगात एकमेव आहे, ज्याची मूर्ती दक्षिण दिशेने असलेला एकमेव बाप्पा जो संपूर्ण जगात आहे, असा विघ्नहर्ता, असा चिंताहर्ता चिंतामणी श्री क्षेत्र कदंब जिल्हा Yavatmal मध्ये आपल्या सगळ्या भक्तांचं स्वागत आहे. आणि आपण आलेलो आहोत त्या BappachyaDari, ज्या बाप्पाने चिंता हरलेली आहे. संपूर्ण गावाचं नव्हे, संपूर्ण जिल्ह्याचं नव्हे, राज्याचं नव्हे, तर ज्या जगाची चिंता जो चिंतामणी श्री गणेश हरतो, अशा श्री गणेशाच्या दारी आपण आलेलो आहोत. आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र चिंतामणी कदम येथे. आणि तुम्ही बघत आहात माझ्या मागे हा जो जनसैलाब, हा जो भक्तांचा जनसैलाब इथे उसळलेला आहे, हा प्रचंड मोठा जनसैलाब आहे. आणि या चिंतामणीच्या ठिकाणी असाच मोठा जनसैलाब आढळत असतो. आणि आज गणेश उत्सव सुरू असताना ऋषीपंचमीच्या दिवशी सर्वप्रथम सह्याद्रीचा राखणदार बाप्पाच्या दारी आलेला आहे. सर्वप्रथम त्याने दर्शन घेतोय आम्ही श्री क्षेत्र चिंतामणी कळंबचं आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय. आणि या गणपती बाप्पाच्या दर्शनानंतर आम्ही सुरुवात करूया आमच्या या नवीन सत्रासाठी. त्या सत्राचं नाव आहे सह्याद्रीचा राखणदार BappachyaDari. चिंतामणी येथे आणि मंदिराच्या प्रवेशद्वारात प्रवेश करताना आपल्याला इथे चौमुखी गणपती आहे, त्याच्या चारही दिशेने श्री गणेशाचं वर्णन आहे. असा हा इतिहासात काळातील ही एक अलौकिक कदंब चिंतामणी इथे आल्यास.
आधार घ्यायचा, तुमच्या हातात दुसरं काहीतरी आहे, प्रसाद खाऊन टाका, प्रसाद खाऊन टाका, खाऊन टाका, अरे खाऊन टाका ना, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित पकड येते याची असं आहे.
आपण आत्ता आहोत श्री क्षेत्र चिंतामणी कळंब याच्या गाभाऱ्यामध्ये आणि हा जो गाभारा आहे हा एक विशिष्ट गाभारा आहे. हा गाभारा भूतलावापासून एक 25 ते 30 फूट खोल आतमध्ये आहे. इथे आपण बघत आहात की या सगळ्या पायऱ्या आणि या सगळ्या पायऱ्यामधनं आपल्याला इथे खाली उतरावं लागतं. आपण या गाभाऱ्यामध्ये आहोत. आपल्यासोबत श्री देवस्थानचे सचिव बशेश्वर माहुलकर आहे. आपण त्यांना या संदर्भात विचारणी करू. बशेश्वर भाऊ, हे जे चिंतामणीची क्षेत्र आहेत, तर आपण आता सध्या या कुंडाजवळ उभे आहोत, तर या कुंडाचं काय महात्म्य आहे ते तुम्ही आम्हाला थोडक्यात सांगा.
श्री चिंतामणी कळंब हे अतिशय पुरातन म्हणजे भगवान इंद्राने भगवान श्री चिंतामणीची स्थापना केलेली आहे. आणि आपण ज्या कुंडाजवळ उभे आहोत हे आहे गणेश कुंड. हे कुंड अंकुशाच्या प्रहाराने भगवान इंद्राने निर्माण केलेलं आहे. यातील पाण्याने, यातील जलाने, तीर्थाने त्यांनी भगवान श्री चिंतामणीची आंघोळ केली आणि स्वतःचे पण स्नान केले. त्याच्यामुळे त्यांच्या त्वचेला झालेला जो रोग होता त्यातून त्यांना मुक्ती मिळाली. त्यांनी भगवान श्री चिंतामणीची तपश्चर्या केली आणि असं हे स्थान जिथे भगवान इंद्राने प्रत्यक्ष श्री चिंतामणीची स्थापना केलेली आहे असं हे कदंब क्षेत्र आहे. याचं पौराणिक महात्म्य मुद्गल पुराण आणि गणेश पुराणामध्ये वर्णिलेलं आहे आणि श्रद्धेला पावणारा असा हा श्री चिंतामणी भगवानच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि त्यांचे दुःख दूर करण्यासाठी भगवान श्री चिंतामणी विराजमान आहेत.
आणि या चिंतामणीच्या चरणी आज सह्याद्रीचा राखणदार या टीमला इथे येण्याचं सौभाग्य मिळालं. इथे आज या कुंडाबद्दल वशुभाऊने आपल्याला माहिती सांगितलेलीच आहे, इथलं महात्म्य सांगितलेलं आहे आणि या महात्म्यामुळे इथे जी तुम्हाला भाविकांची जी गर्दी दिसते ती अलोकनीय आहे आणि अशीच गर्दी ही नेहमी या श्री क्षेत्र चिंतामणी इथे राहत असते. आता आपण स्वतः सर्व ज्यांची तुम्हाला अपेक्षा आहे आपण दर्शन घेऊया त्या भगवंताचं, त्या चिंतामणी भगवंताचं, जो चिंतामणी सर्वांचं दुःख हरतो, तो चिंतामणी सर्वांना सुख देतो, तो चिंतामणी सर्वांचं बरं करतो, असा भगवान चिंतामणींचे आपण दर्शन घेऊया. पुन्हा एकदा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. कट कर.
चला त्याच्या समोर चला.
या पुढे या, चला पुढे सरकत चला, चला पुढे सरकत चला, या पुढे या, या नाही समोर येत चला, या एक दानपेटी बाहेर आहे काकू, दानपेटी बाहेर आहे, या पुढे या, चला पुढे सरकत चला, या पुढे पुढे या, चला पुढे सरकत चला.
गणपती बाप्पा चिंतामणी भगवान के चिंतामणी भगवान के गणपती बाप्पा. तर हा जल्लोष आहे भक्तांचा, हा जल्लोष आहे या सर्व दुरून दुरून आलेल्या चिंतामणी भक्तांचा. हाच तो चिंतामणी जो धावत येतो भक्तांच्या हाकेला, हाच तो चिंतामणी जो चिंता हरतो या सर्व भक्तांचा. आणि हे भक्त या चिंतामणीच्या दर्शनासाठी असे धावत येतात. असा उत्साह यांच्यामध्ये आहे आणि या उत्साह भरलेल्या भक्तांमध्ये गेल्या बऱ्याच वेळापासून हे भक्त उभे आहेत. किती वेळापासून उभे आहात तुम्ही? अर्धा तास, एक तासापासून हे सगळे भक्त इथे उभे आहेत. पण या भक्तांना आशीर्वाद द्यायला स्वयंभू श्री चिंतामणी खाली बसलेला आहे आणि तोच चिंतामणी या सगळ्या भक्तांचं दर्शन करणार आहे. तर बोला एक बार श्री चिंतामणी भगवान की, बोला गणपती बाप्पा. हा उत्साह असाच राहत राहील. बघत राहा आमचा कार्यक्रम सह्याद्रीचा राखणदार BappachyaDari. Thank you, thank you so much. आपल्यासोबत आहे कळंब शहरातली समाजसेवक, खऱ्या अर्थानं त्यांना म्हणता येईल, प्रोफेशनलपेक्षा समाजकार्यात जे जास्त कार्य करतात असे निखिल भाऊ गोदनकर. निखिल भाऊ गोदनकर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करूया या मंदिराच्या बाबतीत आणि इथलं काय महात्म्य आहे त्याच्या बाबतीत. निखिल सर, आम्हाला थोडक्यात सांगा की या मंदिराचं काय महत्व आहे आणि हे एवढी येणारी गर्दी हे कशा बाबतीत असते?
सर्वप्रथम आपण या ठिकाणी सह्याद्रीचा रखवालदार हे चॅनल या ठिकाणी आलेलं आहे. सर्व चिंतामणी नगरी आणि मंदिरातर्फे मी तुम्हा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज ऋषीपंचमीचा दिवस आहे आणि खऱ्या अर्थानं देवाच्या दारी आपण आलेला आहात. अलोट गर्दी या ठिकाणी आहे आणि या चिंतामणी परिसरामध्ये या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये आपल्या या जागृत चिंतामणी महाराजांचा खूप अलौकिक असं महात्म्य या ठिकाणी आहे.
पौराणिक कालखंडामध्ये भगवान चिंतामणीची स्थापना या ठिकाणी झालेली आहे आणि जे संकटात असणारे लोक आहेत किंवा ज्यांची चिंता खऱ्या अर्थाने हे चिंतामणी महाराज दूर करतात, म्हणून खऱ्या अर्थाने यांना चिंतामणी महाराज म्हटले जाते. आजपर्यंत या चिंतामणी महाराजांच्या पायाशी जो आलेला आहे, यांच्या दर्शनासाठी जो आलेला आहे, तो कधीच खाली हाताने या ठिकाणी कधीच गेलेला नाही. आज जर तुम्ही या मंदिराचा जर महिमा बघितला तर तुम्हाला हे दिसून येतील की या ठिकाणी दर 12 वर्षाने या ठिकाणी गंगेचं अवतरण या ठिकाणी होते. एक 2-3 वर्ष अगोदरच या ठिकाणी गंगेचं अवतरण होऊन गेलं आणि हा चमत्कार, हा एक देवी चमत्कारच आपल्याला म्हणावे लागेल की कोणत्याच प्रकारचं म्हणजे कृत्रिमरित्या या ठिकाणी सोर्स नसताना सुद्धा दर 12 वर्षानं 13 वर्षानं या ठिकाणी गंगेचं अवतरण या ठिकाणी होतं. चिंतामणीच्या या भूमीवरती येतं आणि मंदिराच्या त्या गाभाऱ्यात जाऊन श्री चिंतामणीच्या त्या पायाला स्पर्श झाल्यानंतर ती गंगा या ठिकाणी विलुप्त होते. अशा प्रकारची आख्यायिका या ठिकाणी आहे. आपण ज्या नगरीमध्ये आलेला आहात या नगरीचं भाग्य एवढं मोठं आहे की जगामध्ये आपण जे अंगावर जे कपडे घातलेले आहे, हा कपडा ज्या कापसापासून बनला, या कापसाचा शोध सुद्धा या कळंबमध्येच लागला आणि तो श्री गुरुसमर्थ ऋषींनी या ठिकाणी लावला. एवढं महत्व या कदंब क्षेत्राचं आहे. याच्या अवतीभोवती सुद्धा रेणुका माहूर, दत्त माहूर, त्या ठिकाणी आजनसरा, त्या ठिकाणी त्यानंतर बोपापूर, असे कितीतरी खटेश्वर महाराज, असे कितीतरी देवस्थानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. लाखाच्या गर्दीने लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी इथले जे विश्वस्त आहेत आमचे सन्मान्य बसवेश्वर भाऊ माहुलकर, हे यांचं अतिशय सुंदर काम, सुंदर नियोजन या ठिकाणी ते नेहमी करत असतात. डिसेंबर जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जन्मोत्सव या ठिकाणी मोठा साजरा होतो. पंचक्रोशीतले लोक या ठिकाणी येतात आणि हेच महात्म्य एवढं दूर दूरपर्यंत पोहोचलेलं आहे की सह्याद्रीच्या या रखवालदाराकडे सुद्धा यांची दखल या ठिकाणी घेतली गेली. एवढं मी आपल्या या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
Sahyadricha Rakhandar या चॅनलचं स्वागत करते आणि चिंतामणी महाराजाच्या नगरीमध्ये आपण आलात आणि इथला जो महिमा आपण पाहिलेलाच आहे, गर्दी तर दाखवलेली आहे तुम्ही.
या लोकांचा विश्वास एवढा आहे या चिंतामणीवरती की जी आपल्या मनातली जी मनोकामना आहे ती पूर्ण करणारा, सर्वांची इच्छा पूर्ण करणारा चिंतामणी महाराज या नगरीमध्ये आपण आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन करते. आणि
आणि आता आपल्यासोबत आहे कलंब क्षेत्रातील नावचर्चित समाजसेवक, कुठल्याही सामाजिक क्षेत्रात भाग घेणारे आणि कदंब नगरीला कला क्षेत्रात असो सामाजिक क्षेत्रात पुढे नेणारे आमचे श्री मुन्नाभाऊ लाखिया. मुन्नाभाऊ, तुमचा काय संदेश आहे भक्तांसाठी या गणेश उत्सवाच्या दरम्यान?
सर्वप्रथम मी सह्याद्रीचा राखणदार या टीमचं इथं चिंतामणी नगरीमध्ये आणि चिंतामणी मंदिरामध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि मी माझे फक्त दोनच शब्दात सांगतो की माझ्या आईला जर म्हटलं का बा तू गंगासागरला तीर्थाला जाय, तर माझी आई पहिले कॅलेंडर पाहते का जर चतुर्थी जर आली मधात त्या तीर्थाच्या ह्याच्यात, तर माझी आई सरळ म्हणते का मी माझ्या चिंतामणीला सोडून कुठेच जाणार नाही.
बरोबर.
हा, इतकं महत्व या चिंतामणीचं आहे. आणि महत्व आपण एवढं आहे की आपण हे गर्दी पाहून आपल्या लक्षातच आलं असेल. आपण इथे आलात, आपलं इथं स्वागत आहे. बस.
सह्याद्रीच्या राखणदारची सर्व टीम आली होती श्री क्षेत्र कळंब श्री चिंतामणीच्या दर्शनासाठी आणि आपण सगळ्यांनी या श्री चिंतामणीचं दर्शन घेतलं. हा चिंतामणी जो सगळ्यांचं चिंता हरतो, हा चिंतामणी जो सगळ्यांचं दुःख हरतो. आणि आपण पाहिलेलं आहे की या क्षेत्रामध्ये असंख्य भाविक भक्त, हजारो भाविक भक्त इथे गर्दी करतात दर्शनामध्ये. आणि आमचा जो कार्यक्रम आहे सह्याद्रीचा राखणदार बाप्पाच्या दारी, आम्ही या कार्यक्रमाची सुरुवातच या श्री चिंतामणीचा आशीर्वाद घेऊन करतो आहे. श्री चिंतामणी आम्हा सगळ्यांना आशीर्वाद देव. मी प्रार्थना करतो या क्षणी की हा चिंतामणी तुम्हा आम्हा सगळ्यांना, पृथ्वीवर उपस्थित असलेल्या सर्व प्राणीजनांना सुखात ठेव, आनंदात ठेव आणि सर्वांचं कल्याण हो.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोलो चिंतामणी भगवान की.
चिंतामणी भगवान की जय. आणि आपण परत भेटूया अशाच एका गणेश मंडपामध्ये, अशाच एका गणपतीच्या मंदिरामध्ये विदर्भातल्या वेगवेगळ्या गणेशांचं दर्शन, वेगवेगळ्या गणपती मंडपाचं दर्शन सह्याद्रीचा राखणदार या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तुम्ही असेच आमच्यासोबत राहा आणि आम्ही तुम्हाला सर्व गणेश मंडपांचे दर्शन करूया. असेच सोबत राहा, पाहत राहा सह्याद्रीचा राखणदार बाप्पाच्या दारी.